अरे अरे थांब थांब, अरे निघालोय तुमच्याकडेच निघालोय.
कशाला
कशाला म्हणजे जावं का ना जावं का नाही माझ्या मामाच्या घरी मी?
कशाला आला इकडं? तू जा की मग, मला कशाला थांबवतो?
बस की मग गाडीवर.
नाही बसायचं मला, नाही बसायचं म्हणलं ना, नाही बसायचं.
का बरं एवढं एवढं काय झालं रागात बघायला माझ्याकडं? काय रोज तुमच्या घरी येऊन बसतोय काय मी तवा?
हम्म, तुला जायचंय ना तर जा.
हां, आणि तुला काय होतं बसायला?
नाही बसायचं म्हणलं ना. मी त्या दिवशी तुला थांबवलं तेव्हा थांबित थांबलास का तू? हां,
अरे काहीतरी कारण असेल ना.
काहीतरी कारण असून तुला म्हटलं मार्केटला घेऊन जा, वेळ होता तुझ्याजवळ तेव्हा.
हा नाही, सगळे तुझेच कामं करीत बसतो. आता बस म्हणलं की आता नाही बसायचं, असं रागात बोलायला बरं येतंय.
नाही बस, नाही बसायचं म्हणलं तर नाही बसायचं. तू जातो का तुझं तू? मी माझं मी येईन
नाही तुला नेल्याशिवाय मी जाणारच नाही आता घरी.
आणि मी येणारच नाही तुझ्यासोबत, जा.
अरे नेमकं तो प्रॉब्लेम काय बरं?
नाही बसायचं म्हटलं तर कशाला मग तू जबरदस्ती घेऊन जातो मला तिकडे?
हे जबरदस्ती आहे का? हे जबरदस्ती आहे का? मामाच्या पोरी जबरदस्ती असते का?
आता बघ तुला काय म्हणायचं तर, पण मी नाही येणार आज,
काय झालंय काय नेमकं?
राग आलाय मला.
कसला? मी काय कोणाला घेऊन हिंडलो काय तवा राग यायला?
ते आता तुझं तुलाच माहिती, मी काय सांगू.
अरे झालंय काय नेमकं?
मी नाही येणार, जाऊ दे आता, मी जाईल की घरी माझी मी, तू जा ना.
अरे मी तुमच्याच घरी निघालोय, मग तुला कसं सांगायचं?
हा
मी तुला कसं सांगू?
कसं काय सांगायचं सांग, मी तुझ्यासोबत येणार नाही म्हणजे नाही.
मग तुला दुसऱ्याच्या गाडीवर बरं बसायचं जमतंय, माझ्याच गाडीवर काय रोग येतोय होय तवा?
मी तुला जा म्हणलं ना तुझ्या पद्धतीने, मला नाही यायचं.
ब बसणार आहे का नाही तेवढं सांग.
नाही नाही बस,
काय कर काय करायचंय मग तुला?
मी जाईल माझी मी.
जा मग. ए अरे जा म्हणलं की निघाले तोंडवर करून लगेच.
हा मग मी काय घाबरते तुला?
नाही घाबरत असते तर बसले असते तू, तसं नाही ना.
तुला काय करायचं रे? मी माझं मी जात होते ना, कशाला थांबायला पाहिजे मध्ये? जेव्हा मी थांबवते तेव्हा तू थांबत नाही.
अरे तू चलत चाललेलं मला बघवत नाही.
बरं एवढी काळजी, बापरे. नाही का परवाच्या दिवशी नव्हती एवढी काळजी, मी पायी पायी जात होती तेव्हा.
तर दर परवाच्या दिवशी धरून आता मी म्हणतोय काम होतं त्या दिवशी तर.
ते मला नाही सांगायचं.
आणि मी काय रोजच तुमच्या घरी येतोय का रे? चाललोय माझ्या मामाकडे काम निघालं म्हणून तर.
मग तुझ्या मामाकडे जा की, मला कशाला थांबवतो?
मग मामाची पोरगी चालली आणि तिला सोडून जायचं मी पुढं.
काय करायचं ते बघ आता, मी जाते चल.
हाय माणसावर जीव दाखवायचा आम्ही, तुम्ही लगेच असं करायचं.
हा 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 लई जीव आहे तुमचा, जीव असा मध्येच कधीतरी उगवतो है की नाही? जेव्हा आम्हाला गरज असते तेव्हा नाही उगवत तुमचा जीव.
अरे जावा असं तवा दाखवलं पाहिजे ना. दाखवतोय आम्ही जीव तर तुम्हाला दिसतच नाही आम्ही जीव लावलेला.
हम्म दिसतंय असे म मध्ये मध्ये जीव लावणारे नाही दिसत आम्हाला, जे नेहमी जीव लावतात ना त्यांच्याकडे बरोबर लक्ष असतं.
नाही तुझं त्यांच्यावर ध्यान असन, आम्ही लावतोय ते नाही दिसत तुला.
आहे की पूर्ण गाव आहे ध्यान करायसाठी, त्याचं काय तुला काय त्याचं सांग बरं,
हा थांब, तो मामाला सांगावं लागेल तुझं नाव, नाटकं करते म्हणून तुमची पोरगी.
सांगून तर बघ. बरं काय नाटकं केली मी?
आणि मग बस म्हणलं तर बस की, काय अडचण काय तुला? किती
आहे काहीतरी अडचण. त्या दिवशी तुला कशी होती अडचण, तशी आज मला अडचण आहे म्हणून मी नाही बसणार. बघच आता.
तुझं तर काय माणसात काढण्यासारखंच नाही बाबा.
हम्म मग काहीतरी नखरे दाखवायला नको.
हा हे नखरे काय दिवस आहेत काही? आता ऊन आता चालले म्हणून बस म्हणलंय ना. मी मामाला फोन लावेल बरं का मग.
बघा.
हा काय मामाला घाबरतो काय मी तवा?
बघूच की आता.
तुझं थांब, मामालाच फोन लावतो आता.
ए ठेवतो फोन.
मग बसणार आहे का नाही?
नाही.
मग थांब, मामाला फोन लावू दे.
ए संदीप बघा, फोन नाही लावायचा.
तुझं ऐकणार नाही, तू बसत नाही ना माझ्या गाडीवर. थांब, तुला शिकवतो काय.
ए गप ना, ते दे इकडं.
थांब.
अरे नको ना लावू, मी जाते ना माझं मी.
मग बसणार आहे का नाही? हॅलो,
हॅलो, बोला वाचे बुवा.
काय चाललंय मामा?
काय नाही, आता निवांत बसलो बघा वावरात आहे.
बघा बरं, स्नेहा माझ्या गाडी बसत नाही, तिला बस म्हणताय माझ्या गाडी उतर.
स्नेहा कुठं गाठ पडली तुमची?
येतो तुमच्या घराकडे, चालली कॉलेजवरून घरी.
हा मग बसायला काय अडचण आहे तिला जावा सोडा की घरी आणून तेवढी.
बोला बरं ती- बोला तिच्या बरं. हां
हॅलो, हां बाबा.
हा काय झालं तुला?
काय नाही, मी जात होती वरच घरी जात होती मी चुपचाप.
हा मग तो घरीच येतो ना का? तो काय गोठ्यात चाललाय काय तुला गोठ्यात सोडायला?
अहो पण माझी मी येत होती की उगाच थांबला इथं तो माझ्यासाठी.
हा मग ये की त्याच्या गाडी, तुझी तो येते आणि तो काय पार काय काय कोणता
हम्म, येते, ठीक आहे,
येतो. ठीक आहे म्हणजे हा सगळं सांगायला लागतंय तुम्हाला.
बाय.
थोडंफार समजून घ्यायचं काय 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 त्या असल्या गोष्टींना इथं फोन.
येते येते, ठेवू का आता? Bye bye.
झालं का? झालं झालं मनासारखं तुया. जा आता चलत जा, जा ना जा, बस चल. अरे नाटकं तुये. हा मामाला सांगतो लग्न लावा मा हिच्याबरोबर म्हणून, मग कशी नाटक करते बघू.